आता साडेतीनशे वाल्या ब्लॅक तीन आहेत दाखवते, सिंगलच तीन मध्ये दाखवते, मग आपण पैठण्यांकडे पण वळूया. छानपैकी सिंगल कलर सिंगलमध्ये आहेत ब्लॅक कलर. हे सुंदर टसल्स आहे. हा पल्लू आहे छानपैकी. हा बघा, हा छानसा पल्लू आहे. आणि हे बघा ऑल ओव्हर साडी अशी आहे, सुंदर डिझाईन दिलेली आहे बघा ब्लॅकला, छानपैकी डिझाईन दिलेली आहे. प्राइस असणार आहे साडेतीनशे रुपये फ्री शिपिंग. इसका प्राइस आहे थ्री फिफ्टी. साडीची प्राइस आहे थ्री फिफ्टी. हे बघा सुंदर थ्री फिफ्टीला साडी आहे सखींनो. Black colour, single black colour. ह्यात तुम्ही हवे तेवढे पीस मागवू शकता. हे बघा सुंदर सिंगल ब्लॅक कलर. आणि हा याला प्लेन ब्लाऊज, कारण ऑलरेडी साडी पूर्ण भरलेली आहे त्यामुळे हा सुंदरसा प्लेन ब्लाऊज असणार आहे आणि छानपैकी बॉर्डर असणार आहे. प्राइस असणार आहे साडेतीनशे रुपये फ्री शिपिंग. आणखी छान हे बघा अजून सुंदर याचा पल्लू फार सुंदर आहे. आता याची बॉर्डर बघा किती सुंदर आणि ह्या बुट्ट्या दिल्या. सिल्वर आहे आणि हे ते पण सिल्वर होती, ही सुद्धा सिल्वर आहे. रिवाइंड ऑप्शन मला माहिती नाही का सखी आहे की नाही, दादानी केलंय काय केलंय ते. Thank you Nanda, thank you. <laughs> हे बघा पल्लू फार जबरदस्त दिलाय. हा बघा केवढा जबरदस्त बदक आहेत वाटतं का हरण काय आहे, हंस आहेत का बदक आहेत. हे बघा छानपैकी टसल्स आहेत. हंस आहेत का बदक आहेत सखी नो. हे बघा कमळाची फुलं आहेत. पल्लू बघा केवढा जबरदस्त दिलाय आणि ऑल ओव्हर ही अशी बुट्टी आहे. छान पल्लू दिलेला आहे, बॉर्डरही सुंदर आहे आणि ही बुट्टी सुद्धा सुंदर आहे पैठणीसारखी. हम्म आणि प्राइस असणार आहे साडेतीनशे रुपये free shipping, three hundred and fifty. All over ही बुट्टी असणार आहे थ्री हंड्रेड अँड फिफ्टी. हे बघा आणि ब्लाऊज पण सुंदर दिलाय अगदी. हे पहा छानपैकी सिल्वर ब्लाऊज दिलाय जबरदस्त. हा पहा प्राइस असणार आहे तीनशे पन्नास रुपये, three hundred and fifty. Okay कळलं स्मिता.
चला आता जबरदस्त ब्लॅक पैठणीच जशी काही जबरदस्त पैठणी बॉर्डर बघा केवढी जबरदस्त आहे. ही बघ. जरा लवकर यायला हव्या होत्या या. हे पहा सुंदर ब्लॅक मध्ये प्राइस असणार आहे साडेतीनशे रुपये, थ्री हंड्रेड अँड फिफ्टी. खरं हीच वेअर करायची होती पण म्हटलं जाऊ दे, पैठण्यांचा लाईव्ह आहे मेन, तर पैठणीच नेसायला हवी. ही बघा पैठणीचा पल्लू पण पैठणी सारखाच आहे बघा, जबरदस्त पैठणी पल्लू आहे सखींनो. साडेतीनशे मध्ये पैठणी. हे पहा केवढी जबरदस्त दिसते डिझाईन बघा, ब्लॅक पैठणी. ओके नंदा. हे बघा सुंदर पैठणी साडेतीनशे रुपये आहे ना, जबरदस्त पैठणी मस्तपैकी वॉशेबल पैठणी. आपल्या भारीतल्या पैठणी ड्रायक्लीन करायला लागतात, ही मस्त ब्लॅक वॉशेबल पैठणी. नाही ग लता, तसं काही नाहीये, वेळ पुरा पडत नाहीये. कमेंट वाचत बसले का साड्या कमी दाखवल्या जातील. मला काय, मी वाचते सगळ्यांच्या कमेंट. मेघा, तर कोणती साडी मला नाही कळणार ग. प्राइस असणार आहे थ्री हंड्रेड अँड फिफ्टी, साडेतीनशे रुपये. सुंदर साडी साडेतीनशे रुपये फ्री शिपिंग. महाराष्ट्रात शिपिंग फ्री, महाराष्ट्राबाहेर शिपिंग चार्जेस फोर्टी असणार आहेत. हे बघा ब्लाऊज पण किती सुंदर दिलाय, छानसा ब्लाऊज दिलेला आहे बघा सखींनो. प्राइस असणार आहे साडेतीनशे रुपये फ्री शिपिंग. याच्यात सुद्धा तुम्ही क्वांटिटीनी बुक करू शकता, हव्या तेवढ्या ह्या घेऊ शकता सखींनो. सुंदर पैठण्या साडेतीनशे रुपये.